सुंदर प्रश्न आहे हा. <clears throat> मी तर याचं उत्तर असं देईन की मासाहेब जिजाऊ आणि शहाजीराजे. शहाजीराजे पूर्वी त्यांनी स्वराज्य निर्माण करण्याचा तर प्रयत्न केला होता. मी वारंवार त्याचा उल्लेख का करतो, पाया आहे, पण ते मुघलांकडे होते, निजामशहाकडे होते आणि आदिलशाही त्यांनी बघितलेले होते. मी थोडासा वेगळ्या अँगलने त्याचा विचार असा करतो की त्यांना तिन्हीकडची माणसं कळली, विविध माणसं त्यांच्याशी जोडली गेली, ती त्यांच्या संपर्कात राहिली. तसं झालं की ज्यावेळी स्वतःचा लहान मुलगा आणि स्वतःची पत्नी या पुण्याच्या परिसरामध्ये काही नवं पाऊल टाकतायत, त्यांच्याबरोबर चांगली माणसं पाहिजेत, हा विचार कुणी केला तर हा शिवाजी महाराजांच्या वडिलांनी, शहाजीराजांनी केला. म्हणून ज्यावेळी shivaji maharaj इकडे आले ना, बालशिवाजी, त्यावेळी त्यांच्याबरोबर मदतीला काही तल्लख बुद्धीचे कारभारी हे तर पाठवले शहाजीराजांनी, पण एक अत्यंत विश्वासू माणूस पाठवला, त्यांचं नाव कान्होजी जेधे. शहाजीराजांच्या विश्वासातले, मैत्रीतले आणि मावळातलं एक अत्यंत मजबूत प्रस्थ. आता ते त्यांनी जोडून दिलं होतं, टिकवलं कोणी? शिवाजी महाराजांनी. मैत्रीचा किंवा संघटनाचा तोच नियम आहे की आज आपण एकमेकांना भेटलोय तर पुढचे काही दिवस एकत्र राहू शकतो, पण अजून 20 वर्षांनी तुम्ही आम्ही इथंच पुन्हा बसलोय तर ती खरी मैत्री, ते खरं संघटन. ह्या जेध्यांनी, मी कायम हे उदाहरण का देतो, हे ऑथेंटिक आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हे घडलंय 3 पिढ्या हो, म्हणजे स्वराज्याच्या जन्माच्या आधी कान्होजी जेधे होते महाराजांबरोबर, बालशिवबांबरोबर. महाराजांच्या मृत्यूनंतर, कान्होजींच्याही मृत्यूनंतर पुढची पिढीसुद्धा स्वराज्यासाठी काम करते. तर संघटनातलं मूळ गाभा इथं आहे. मी उदाहरणासकट सांगतो आणि इंटरव्ह्यूमध्ये का सांगतो, जे कोणी हे ऐकतील तर ती जागा पण अजून आहे. भोरच्या पुढे गेलं की कारी आहे, त्या कारीमध्ये जेध्यांचा वाडा आहे. त्या जेध्यांच्या वाड्यात तुम्ही जाऊन बघा, ते कान्होजी राजा आहे, बाजी सर्जेराव, नागोजी जेधे यांचं सगळं आहे. काय झालं, गंमत अशी झाली, कान्होजी जेधे आले, कान्होजी जेध्यांमुळे बरीच माणसं एकतर जोडली गेली. पण उदाहरण देतो तुम्हाला संघटनाचं. अफजल खान ज्यावेळी चालून आला त्यावेळी त्याने मावळातली देशमुख मंडळी फोडण्यासाठी, स्वतःकडे वळवण्यासाठी एक आदिलशहाचं फरमान आणलं. ते फरमान त्यांनी मावळातल्या देशमुख मंडळींना पाठवलं. देशमुख मंडळी म्हणजे कारभारी मंडळी, प्रमुख सगळी. त्याचा दबाव आल्यामुळं काही लोक तिकडे गेली.
पण जर कान्होजी गेले असते ना तर त्याचा एक वेगळा इम्पॅक्ट पडला असता. कारण शेवट म्हणजे आपण क्रिकेटच्या भाषेत जर बघायचं झालं तर एक एरा असा होता, एक काळ असा होता, सचिनची विकेट पडली की पुढचे 5-6 विकेट हे अवघ्या 10 ते 15 मिनिटात पडायच्या, 10-15 ओव्हरमध्ये पडायच्या.
बरोबर.
कारण काय असतं, एका कुणावर तरी भिस्त असते. भिस्त नावाचा शब्द आहे, भिस्त कान्होजींवर होती. कान्होजींना पत्र आलं, पाहिलं, त्यांनी स्वतःच्या मुलांना घेतलं आणि गेले. कुठे गेले? शिवाजी महाराजांकडे.
बरोबर.
आणि मासाहेब जिजाऊंच्या पायाजवळ पाण्याचा तांब्या होता, पाण्याचा तांब्या हातात घेतला, हातावर पाणी सोडलं, ते मुलांवरती असं ओवाळलं आणि महाराजांच्या पायावर सोडलं. म्हटले, स्वराज्यासाठी घरादारावर पाणी सोडलं, मी आलोय, तुम्ही काळजी करू नका, मी आलो, इतरांनाही आणण्याचं काम माझं. ही झाली पहिली पिढी. इथे आऊसाहेबांना आणि महाराजांना त्यांच्याविषयी इतका नितांत आदर वाढला.